नाही, परंतु तुमच्या जीवाची काळजी आहे म्हणून तो मागं सरा म्हणतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी 1 सुटला आणि सेमी 1 चा रणसंग्राम आहे.
एक नंबर आले.
कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा कशी लढत. एक गाडी बाद झाली, तीन गाड्यात लढत चालू आहे. अटी तटीची लढत चालू आली. इकडे आड्याल फलटणकर आणि पड्याल बोबडेवाडीकर दोघात लढत चालू आहे. आड्याल फलटणकर आणि पड्याल बोबडेवाडीकर. वळवा सेमी 2 वळवा. कॅमेराचा आधार घेतला जातोय. सगळं शूटिंग बघा. निकालाला वेळ लागला तरी चालेल, सगळं बघा आणि परत निर्णय द्या. अर्धा तास गेला तरी चालेल, फक्त निकाल म्हणजे निकाल येऊ द्या. दोघात लढत झाली. आड्याल पळले फलटणकर आणि पड्याल पळे बोबडेवाडीकर. पंच निकाल देतील, पंचांचा निर्णय अंतिम राहील. अय वळा सेमी 2 वळा, सेमी 2 वळा. गाड्या सोडून येणार बाहेर नाही या, या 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 बाहेर नाही या. सेमी फायनल 2 मध्ये एकला सिद्धनाथ प्रसन्न खजाबदाजी शिंदे सैदापूर, दोला मधुमाला सांस्कृतिक भवन सातेवाडी, तीला ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रितेश भैया जुगदर कलेढोण, चारला कुमारी राजमुद्रा काटकर दिवडी, पाचला अधिराज सागर मधने लेंगरे आणि सहाला वरुण पाटोळे मायने. सेमी 2 सुटतोय. सोडा 2 सोडा, झेंडेवाले 2 सोडा. 4, 5, 6 आणि 7 तयार राहायचंय. तोंडाला कोपरा चला माग, तोंडाला कोपरा माग सरा, चला चला माग सरा.